घोषणा आघाडीची आम्ही करत आहोत. इतर उर्वरित अठ्ठावीस ठिकाणी आमची चर्चा सुरू आहे आणि सकारात्मक स्वरूपात होईल. नगरपालिकेमध्ये आम्ही काही ठिकाणी सोबत लढलो, मात्र नगरपालिकेमध्ये सोबत लढत असताना समविचारी म्हणून वंचितच्या आम्ही सोबत आलो. आज मात्र आम्ही समविचारीवरून आता आम्ही पुढे आलेलो आहोत आणि आजपासून काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी हे दोन पक्ष हे मित्र पक्ष म्हणून राहतील आणि आता आम्ही मित्र पक्ष आहोत, अशा स्वरूपाची घोषणा आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून उभय पक्ष हा करत आहे. याचा सार्थ स्वरूपाचा निश्चित आनंद आहे. ही प्रक्रिया घडवून आणण्याकरता बराच काळ हा गेला, मात्र हरकत नाही. आतापासून एक नवीन अध्यायाला सुरुवात आम्ही करत आहोत आणि ही आजची जी आघाडी आहे ही सत्तेसाठी नाही तर ही विचारांची आहे आणि भारतातल्या पुरोगामी विचारांना आणि संविधानिक मूल्यांना रुजवण्याकरता संविधानवादी आणि मनुवादी ही जी लढाई आहे यामध्ये नेमकेपणानं संविधानवाद्यांना एकत्रित करून आम्ही पुढे जात आहोत. याबद्दल मी आनंद व्यक्त करतो. वंचित बहुजन आघाडी उर्वरित अठ्ठावीस ठिकाणी आमची या सर्व नेतृत्वाला, आदरणीय आंबेडकर साहेबांना, प्रकाशजी आंबेडकरांना मी धन्यवाद देतो की ही आज काळाची गरज होती. आज युगधर्म आहे की संविधानवाद्यांनी एकत्रित आलो पाहिजे आणि त्यानुसार आपण पुढे आज आलेलो आहोत. याबद्दल मी धन्यवादही देतो. सोबत ही चर्चा घडवून आणण्याकरता सकारात्मकताची एक आवश्यकता होती. घडवून आणणाऱ्या शक्ती असतात, बिघडवणाऱ्या शक्ती असतात आणि यातून दोन पक्ष आहेत, दोन्ही पक्षाचे आपले बऱ्याच ठिकाणी एकत्र कसं येता येईल या अनुषंगानं काही अडचणी असतात, दोघांनाही सारख्या जागा पाहिजे असतात. त्यामुळे जेव्हा जागेची चर्चा होते तेव्हा ते अवघड असतं. मात्र जागेपेक्षा विचारांना आम्ही प्राधान्य देत आहोत. जरूर एका नंबरपर्यंत आम्ही पोहोचलेलो आहोत, जे धैर्यवर्धनजी त्याचा निश्चित उल्लेख करतील. मात्र हा काही संख्या कोण किती लढतंय हा भाग दोन्ही पक्षांसाठी गौण आहे. हा संख्येचा खेळ नाही तर हा विचारांचा मेळ आहे आणि त्या विचारांच्या मेळातून पुढे जाण्याची भूमिका आम्ही घेत आहोत. आज काँग्रेस स्थापना दिवस आहे आणि आज काँग्रेस स्थापना दिवसाच्या निमित्ताने जे योगायोग हा काँग्रेस स्थापना दिनाच्या औचित्यावर आज ही युतीची घोषणा होत आहे, यातही बरंच काही दडलेलं आहे आणि आगामी काळात या आघाडीच्या माध्यमातून महाराष्ट्रात आणि पर्यायाने भारतात एक परिवर्तन झाल्याचं आढळून येईल अशी असा विश्वास देखील या निमित्ताने व्यक्त करतो. आणि ही आघाडी जुळवण्याकरता चर्चेकरता काँग्रेस पक्षाच्या वतीनं आमचे राष्ट्रीय सचिव आणि महाराष्ट्राचे आणि मुंबई प्रदेशचे जे प्रमुख प्रवक्ते आहेत सचिन सावंतजी यांनी प्रयत्नांची पराकाष्ठा केली. धैर्यवर्धनजींनी पण त्याला साथ दिली, त्यांच्या चमूनही साथ दिली आणि हे ही सकारात्मकता जी दाखवली त्याबद्दल मी उभय पक्षातल्या सर्व नेत्यांचे स्वागत करतो. आणि धैर्यवर्धनजी, तुम्ही दाखवलेल्या धैर्याबद्दल आमचाही हर्षवर्धन झालेला आहे आणि हे आता वर्धनाचं जे सिलसिला आहे हा पुढे सुरू राहील एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि मुंबई महानगरपालिकेमध्ये काँग्रेस आणि वंचित हे सोबत निवडणुकीला एक दिलानं, एका विचारानं आम्ही या निवडणुकीला सामोरे जात आहोत.
डॉक्टर मी धैर्यवर्धन फुंडकर यांना विनंती करतो की त्यांनी.
आजच्या या पत्रकार परिषदेला उपस्थित महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय हर्षवर्धन भाऊ सपकाळ, काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते आणि राष्ट्रीय सचिव सचिनजी सावंत, वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मी स्वतः प्राचार्य डॉक्टर धैर्यवर्धन फुंडकर प्रदेश उपाध्यक्ष, आमचे प्रदेश उपाध्यक्ष दुसरे श्री सिद्धार्थजी मोकळे जे पक्षाचे मुख्य प्रवक्ते देखील आहेत, मुंबई प्रदेशचे अध्यक्ष आमचे चेतनजी अहिरे, त्याचप्रमाणे महिला आघाडीचे अध्यक्ष स्नेहलताई सोहोनी आणि युवा आघाडीचे आमचे अध्यक्ष सागर गवई इथे उपस्थित, पक्षाच्या वतीने उपस्थित आहे. मी आदरणीय हर्षवर्धन दादांनी जी फार समर्पक अशी भूमिका मांडली आहे त्याचं मी स्वागत करतो. खरं तर दादा दोन हजार चौदा मध्येच हा योग घडून आला असता तर देशाच्या आणि महाराष्ट्राच्या मानगुटीवर भाजप बसलं नसतं, पण आज ही नवीन सुरुवात झाली आहे. नक्कीच भाजपला रोखण्यासाठी हा हा जो निर्णय पक्षाच्या वतीने घेण्यात आला आहे, भारतीय जनता पक्षाच्या जातीवादी आणि देशविघातक अशा या विचारसरणीच्या पक्षाला रोखण्यासाठी ही एक पाऊल वंचित बहुजन आघाडीच्या वतीने उचलण्यात आलेलं आहे. या गठबंधनासाठी मी थोडी पार्श्वभूमी सांगू इच्छितो की पक्षाच्या अंतर्गत आदरणीय सुजातदादा आंबेडकर, त्याचप्रमाणे मुंबईची आमची जी टीम आहे, अध्यक्ष असतील आमचे हे इथे उपस्थित जे आमचे सर्व पदाधिकारी आहेत आणि पक्षाचेच एक आमचे रणनीतिकार सुमित आनंद आहेत, यांनी खूप मेहनत घेतली. अनेक पडद्यामागचे चेहरे ज्यांचा आम्ही इथे आज उल्लेख करू शकत नाही, त्यांनी खूप कष्टाने हे सगळं उभं केलेलं आहे. सिद्धार्थजी मोकळेंनी पण साथ दिली आणि सर्वात महत्वाचं म्हणजे हे सर्व बाळासाहेब आंबेडकरांच्या समोर जेव्हा हा सगळा प्रस्ताव गेला, वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी याला मान्यता दिल्यानंतर आणि आज सकाळी वंचित बहुजन आघाडीच्या राज्य कार्यकारिणीने आज याला दहा वाजताच्या ऑनलाईन बैठकीमध्ये आम्ही मान्यता घेतली आणि आज आम्ही इथे अधिकृतरित्या जाहीर करतो की वंचित बहुजन आघाडी आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आमची युती झाली आहे. या युती अंतर्गत वंचित बहुजन आघाडी बासष्ट सिक्स्टी टू जागांवर तिथे निवडणूक लढणार आहे या गठबंधनामध्ये सिक्स्टी टू. आणि हे होण्यासाठी जसं आमच्या पक्षांतर्गत वंचितमध्ये ज्यांनी मेहनत घेतली, याची खरी सुरुवात जर कुठे झाली असेल तर हे आदरणीय हर्षवर्धनजी सपकाळ यांनी जे पहिलं सकारात्मक पाऊल उचललं, इतक्या वर्षामध्ये काँग्रेसचे हे पहिले प्रदेशाध्यक्ष आहेत, त्याच्याबद्दल आम्ही अभिनंदन करतो की त्यांनी इतकी सकारात्मक भूमिका घेऊन माननीय बाळासाहेब आंबेडकरांशी संपर्क ठेवला, त्यांचे विचार त्यांनी साहेबांपर्यंत ठेवले आणि हा त्यांचा सकारात्मक दृष्टिकोनाचा हा परिणाम आहे की आज हे याला मूर्त स्वरूप महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दिसत आहे आणि ज्याची खरं तर वाट महाराष्ट्राचा अनेक देशामध्ये अनेक लोक वाट पाहत होते की वंचित आणि काँग्रेस एकत्र केव्हा येतील, पण मुंबई महापालिकेच्या निमित्ताने का होईना इथे आलेले आहेत. या गठबंधनासाठी मी सचिनजीचे पण खूप आभार व्यक्त करतो की त्यांनी अतिशय सकारात्मक दृष्टी ठेवून या चर्चा केल्या, कारण की दोन पक्षांच्या मध्ये जागा वाटपाच्या चर्चा कधीच समाधानकारक नसतात, त्या अनेक जागांवर थांबतात, कार्यकर्त्यांचं नुकसान होते, त्यांचंही होते, दुसऱ्याही पक्षाचं होते, पण कुठेतरी दादा म्हणतात तसं विचारांचा एक आपल्याला ध्येय समोर ठेवून पुढे गेलं पाहिजे, म्हणून आम्ही इथे एकत्र आलो आहे. मी पक्षाच्या वतीने हे जाहीर केलेलंच आहे. त्याचप्रमाणे पक्षाची महाराष्ट्रासंदर्भातल्या इतर महापालिकांसंदर्भात काय भूमिका आहे यासाठी मी आमचे प्रदेश उपाध्यक्ष सिद्धार्थजी मोकळे यांना विनंती करतो की त्यांनी या संदर्भात आपली भूमिका इथे स्पष्ट करावी.
जी खास खास खास
येतो आवाज?
आज नाही, आंदोलनातले कार्यकर्ते हो, माईक शिवाय पण आवाज पोहोचेल तुमच्यापर्यंत. आज वंचित बहुजन आघाडी आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस यांची मुंबई महापालिका निवडणुकीसाठीची युतीची घोषणा काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन दादा सपकाळ आणि वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर धैर्यवर्धन पुंडकर यांनी या ठिकाणी केलेली आहे. त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो आणि दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांचं अभिनंदन करतो. ही एक नव्या पर्वाची सुरुवात आज आपण या ठिकाणी करत आहोत, याचं सूतोवाच दोघांनीही केलेलं आहे. त्याबद्दल मी पुन्हा एकदा दोन्ही पक्षाच्या कार्यकर्ते पदाधिकारी यांचं अभिनंदन करतो. जसं की डॉक्टर धैर्यवर्धन पुंडकर यांनी सांगितलंय की दोनशे सत्तावीस पैकी सिक्स्टी टू बासष्ट जागा या वंचित बहुजन आघाडी लढणार आहे असं आमचं ठरलंय आणि त्या जागांच्या सीट शेअरिंगच्या पेपरवरती दोन्ही पक्षाच्या नेत्यांच्या सह्या झालेल्या आहेत. त्यांनी एक आणखी एक जी गोष्ट सांगितली जी दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी खरं तर समजून घेतली पाहिजे की सीट शेअरिंगची चर्चा ही कधीच समाधानकारक होत नाही, कारण अनेक जागा हव्या असलेल्या आपल्याला दुसऱ्यांना सोडाव्या लागतात किंवा त्यांना हव्या असलेल्या आपल्याकडे राहतात. हे दोन्ही पक्षांच्या बाबतीत घडतं. त्यामुळं ते लास्ट मिनिट पर्यंत चालणाऱ्या काही एक्सरसाइजेस असतात, त्यात तसं आहे की ते समाधान काही शंभर टक्के होत नसतं, मात्र कुठेतरी एका ठिकाणी कॉमन पॉइंटला यावं लागतं आणि तिथे थांबावं लागतं. त्या पद्धतीनं आज ही सकारात्मक दृष्टीनं चर्चा आम्ही इथपर्यंत आणली आणि बासष्ट जागांचा हा प्रस्ताव जो आहे तो फायनल या ठिकाणी करण्यात आलेला आहे. जसं की आपण बघितलेलं आहे, आमच्या पक्षाकडनं सातत्यानं सांगण्यात आलेलं आहे की स्थानिक स्वराज संस्थेसाठी मला वाटतं काँग्रेसचंही तेच धोरण आहे आणि वंचितचंही तेच धोरण आहे की प्रत्येक जिल्हा स्तरावरच्या कमिटीला आपण ते अधिकार दिलेले आहेत की त्यांच्या जिल्ह्यात काय इक्वेशन आहे, भाजप वगळता कुठला पक्ष योग्य आहे आपल्यासोबत येण्यासाठीच, त्याचं त्यांनी स्थानिक पातळीवर चर्चा करायची, त्यांनी ठरवायचं आणि त्यांनी ते वर कळवायचंय. त्यामुळे प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या युती आघाडी होताना आपल्याला दिसत आहेत. मुंबईमध्ये मात्र मुंबई कमिटीनेही तो पुढाकार घेतला, हर्षवर्धन दादांनी पुढाकार घेतला आणि त्यामुळे हे सगळं जुळून आलेलं आहे. डॉक्टर धैर्यवर्धन पुंडकर आणि सचिनजी सावंत यांचं खरं तर कौतुक केलं पाहिजे, त्यांच्या सहनशीलतेचंही. इतक्या प्रेशरमध्ये त्यांनी या चर्चा सकारात्मक दृष्टीने पुढे आणल्या आणि त्याला आज मूर्त स्वरूप आपण येताना पाहत आहोत, त्याबद्दल त्यांचंही अभिनंदन. आणि इतर ठिकाणी जे आहे बाकीच्या एकोणतीस महापालिकांमध्ये की त्या त्या ठिकाणी तिथल्या जिल्हा कमिटीला जे योग्य वाटेल त्या पद्धतीने निर्णय घेतले जातील आणि ते त्या जिल्हा स्तरावरून जाहीर केले जाणार आहेत. सकाळी माध्यमातील काही मित्रांचे फोन आले, त्यांचा गैरसमज झाला होता की ही पॅन महाराष्ट्र आपण युती डिक्लेअर करतोय का, तर ते तसं नाहीये. ही मुंबई महापालिकेसाठीची युती आहे. बाकी जिल्हा परिषदांच्या किंवा महानगरपालिकांच्या युती आघाडी संदर्भातील.
पाणी, नाली, रस्ते.
दिवाबत्ती, यासोबत पर्यावरणाचा एक नवीन प्रश्न आहे तो आलेला आहे. या सगळ्या प्रश्नांना गुंडाळून आता तिथे देखील जातीवाद घेऊन जाणं हे आता तेच वगनाट्य घेऊन ते आता पुन्हा महानगरपालिकेला पुढे झाले. त्यांची गुंडागर्दी, त्यांची लोकशाही गुंडाळून ठेवण्याची वृत्ती, त्यांची गुन्हेगारी प्रवृत्ती, या सगळ्या मुद्द्यांसोबत स्थानिक मुद्द्यांकडे या निवडणुकांमध्ये हेच मुद्दे असले पाहिजे, हाच आमचा आग्रह या निमित्तानं राहणार आहे. पुन्हा एक बार जो विचार आहे, संविधानाचा जो विचार आहे, शिवशाहू फुले आंबेडकरांचा जो विचार आहे, या विचारांची सवगात घेऊन आम्ही या निवडणुकीला पुढे जाणार आहोत. महाराष्ट्रात
सर, हिंदी में हिंदी में एक बार
बासष्ट बासष्ट व्यतिरिक्त सर्व जागा काँग्रेस लढवेल का?
ताईंनी जो प्रश्न विचारला ना, आमची भूमिका ही जी सारखीच भूमिका आहे. या आघाडीमुळे मुंबईमध्ये जो सेक्युलर मतदार आहे, आज अल्पसंख्याक, दलित, ओबीसी, आदिवासी हा जो वर्ग आहे त्याला पर्याय नव्हता. आज या आघाडीमुळे आम्ही असं मानतो की एक सेक्युलर मतदाराला एक आम्ही प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिलेला आहे की जे खूप मोठ्या समाजातल्या मोठ्या वर्गाचं प्रतिनिधित्व हे दोन पक्ष करतात, त्याच्यामुळे भाजपाच्या विरुद्ध ताकदीने लढल्या जाऊ शकते आणि एक सक्षम पर्याय या निमित्ताने मतदारांसमोर आम्ही उपलब्ध करून दिलाय. मला असं वाटतं मुंबईकर त्यांच्या सगळ्या नागरी समस्येकरता आणि सगळ्या इतर समस्यांकरता हा पर्याय निवडतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
सर, हिंदी में आप डिटेल में एक बार पूरा बता दें. हिंदीमध्ये एकदा डिटेलमध्ये सांगा.
वंचित बहुजन आघाड़ी ये दलितों की, शोषितों की, पीड़ितों की नहीं तो उसके साथ एक बहुजनों की बात करने वाला एक दल है और आ, उसके नेतृत्व सम्माननीय प्रकाश जी बाला साहेब आंबेडकर जी उसका नेतृत्व करते हैं. प्रकाश जी आंबेडकर का नेतृत्व जो है उसको लीगेसी भी है और थिंक ग्लोबली एक्ट लोकली ये भी एक उनका काम करने का एक बहुत ही अनोखा और एक अच्छा तरीका है. उनके साथ आज हम जा रहे हैं, तो ये आज ही हम नहीं जा रहे, तो इसके पहले भी nineteen eighty ninety nine nineteen ninety eight को जब जब चुनाव हुए थे, उस चुनाव में पार्लियामेंट का जो चुनाव हुआ था उसमें हम साथ थे. तो सरकार तब तेरह महीने ही चली थी. उसके बाद नाइन्टी नाइन में जब महाराष्ट्र में पार्लियामेंट और असेंबली एक साथ हुई थी, उस चुनाव में भी हम और आंबेडकर जी हम साथ में थे. मगर उसके बाद बीच में पच्चीस साल हमारे दो पार्टियों का अलायंस नहीं हुआ. इस दरमियान बहुत सारी कोशिशें भी उसमें हुई, मगर उसमें सफलता नहीं आई.
अ, पिछला नगर पालिका के चुनाव में भी कुछ जगह वंचित और कांग्रेस साथ में लड़ी, मगर वो समविचारी करके हम उनको टैग करते थे. सीटों का नंबर नहीं है, सीटों का खेल नहीं है, अ, ये विचारों का मेल है. तो मेल मिलाप हमारे लिए महत्वपूर्ण है. तो इसलिए संख्या पर ज्यादा जोर नहीं. अ, एक जैसी विचार साथ विचारधारा, नेशनल अलायंस और सबके साथ जाना चाहिए, ये तय है. इसमें बासठ, हमारे कोटे से बासठ जगह जगह जो है वो वहां वंचित बहुजन आघाड़ी लड़ रही है.
सर, दो सौ सत्ताईस सीट है, दो सौ सत्ताईस सीट पे आपको
मैं दो सौ सत्ताईस और आप कितने लड़ रहे हो, मैं एक बार आपको विनम्रता के साथ कह रहा हूं कि ये जो चर्चा है सीटों की, इसको ये एक भारतीय जनता पार्टी ने एक जो बुलडोजर लाया है उसकी चर्चा है. सत्ता, सत्ता, सत्ता.